असं कळतं, जसं मी शेती करायला लागलो तेव्हापासून मी आतापर्यंत अशी मोसंबी, अशी चकाकी, असा कलर, अशी साईज, अशी क्वालिटी, अशी क्वांटिटी 300 ग्राम, 330, 40, 50 ग्रामपर्यंत फळ जातं एक एक फळ.
बरोबर.
तर हे फक्त शक्य झालं आपले Plantcareचे महेश जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आपण तयार केलेला आहे ह्या वर्षी.
आतापर्यंत कधीच असा आहे का आतमध्ये खोडाला माल नाही लागला. 8 वर्षाची बाग आहे, 8 वर्षामध्ये कधीच नाही लागला माल. पहिल्या वर्षी महेश जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली डायरेक्ट खोडाला माल लागलेला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही. हे बघा, आणि 300 प्लस साईजमध्ये सध्या एक मोसंबी.
बरोबर.
हे बघा, हे बघा आपण.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत त्यांचा एकदा परिचय जाणून घेऊ.
सुभाष नाथा शिंदे, राहणार खेरडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं. आपल्या ह्या झाडांची संख्या किती आहे?
आपल्याला फळ धरता येईल असे 713 झाडं आहेत.
म्हणजे 713 झाडं मोठाले आहेत.
आपल्या कामाचे, फळाच्या कामाचे.
बरं. आणि या बागेमध्ये ट्रीटमेंट आपली कधीपासून चालू आहे?
मागच्या वर्षी तुमचं नाव ऐकून 2 ड्रिंचिंग केलं ते मागच्या वर्षी, मला चांगला फरक वाटला.
हां, बरोबर. हां,
ती ड्रिंचिंग बघता यावेळेस मी शेड्यूल तुमचा पूर्ण फॉलो केला यावर्षी.
बरं. मागच्या वर्षीपासून आपण चालू केलं. बरं. तर मागच्या वर्षीच्या आणि चालू वर्षीच्या ट्रीटमेंटमध्ये किंवा मागच्या वर्षी जी झाडांची कंडिशन होती आपल्या, त्या कंडिशनमध्ये आणि आजच्या कंडिशनमध्ये काय बदल झाला?
मागच्या वर्षी मला असं वाटायचं झाडं आता उपटून टाकावे, पण तुमची ट्रीटमेंट यावेळेस करून बघितली, रिझल्ट छान आले, झाडं उत्तम झाली, पानसंख्या वाढली, सेटिंग चांगली झाली आणि फळाची क्वालिटी चकाकी नंबर 1.
हां हां हां. बरं बरं. फळांची साईजमध्ये काय फरक पडला का?
मागच्या वर्षी 50 ग्रॅमपासून तर 100 ग्रॅमपर्यंत फळं राहायचे, या वर्षी 200 ग्रॅम प्लस फळं आहे.
हां, बरं. म्हणजे फळांची साईज जी मागच्या वर्षी राहत होती त्याच्यापेक्षा चांगली बनलेली आहे.
चांगली चांगली ग्रेड आहे.
A1 क्वालिटीचा माल बनलेला आहे. आणि पानसंख्येमध्ये काही बदल झाला का?
भरपूर पानसंख्या भरपूर वाढली. मागच्या वर्षी इकून तिकडं सहज दिसायचं,
बरोबर
आता म्हणजे 2 फूटसुद्धा इकून तिकडं दिसत नाही, पानसंख्या इतकी वाढलेली.
बरोबर. तर मागच्या वर्षी जे उत्पन्न झालं आपलं ते किती झालं होतं नेमकं?
मागच्या वर्षी याच्यावर 18 टन माल निघाला होता,
हां. आणि किती लाख रुपये बनले होते आपले?
तो आपण 3.75 असा दिला होता, 3.75 लाखाचा.
3.75 लाखात. चालू वर्षी या बागाचे किती उत्पन्न निघू शकतं?
तरी पण 50-55च्या आसपास.
बरं. आणि किती लाखामध्ये मागितलं तुम्हाला हा बगीचा?
हा 12ला मागितला होता.
12ला मागितला.
हो, दसऱ्याचा वायदा 12 लाख.
अच्छा, तरीसुद्धा आपण दिला नाही तो.
नाही दिला.
बरं. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या वर्षी 3.75 लाख रुपये आले होते. चालू वर्षी 12 लाखाला मागून सुद्धा हा बगीचा दिलेला नाही आहे. त्याचं कारण काय नेमकं?
गळ नाही झाडाखाली, कसली गळ अशी भीती नाही.
हां हां
माल एकदम क्वालिटी, एकदम खतरनाक साईज वगैरे, पानाच्या काही एकदम जबरदस्त.
बरं. चालू वर्षी <clears throat> गळ नाही आहे. मागच्या वर्षी काय कंडिशन होती नेमकं?
मागच्या वर्षी मी जवळजवळ 1.5 टन मोसंबी जमा करून फेकली होती बागाच्या बाहेर.
हां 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 हं,
आणि गळीच्या धाकाने मग तुमच्याकडं आलो.
हं,
एका असाच आपल्या शेतकरी संपर्क साधला, तुमचं नाव माहीत झालं.
हां हं,
मग तुमच्याशी संपर्क करून मी फवारण्या मागितल्या एक दोन, त्याच्यात बरा रिझल्ट वाटला.
बरं. हां हां
मग मी बाग थोडा थांबीला द्यायचा, तर थांबीला मग 3.75 लाख असे झाले आपले, नाही तर 2-1 लाखाच्या आसपास झाले असते त्यावेळेस.
बरं बरं. म्हणजे ऐनवेळी आपण त्या ड्रिचिंग आणि फवारणी केल्या, त्याच्यामुळं थोडंफार स्टॉप झाली गळ.
हो, 100%.
आणि मग चालू वर्ष आपण पूर्ण फॉलोअप घेतला.
पूर्ण पूर्ण
बरं. तर आता तुम्ही समाधानी आहे का?
100% समाधान.
बरं. जे शेतकरी असं म्हणताय की आपल्या झाडाला माल निघत नाही आहे, झाडं पिवळसरपणाकडे चालले आहेत, त्याच्यामुळे भाव पण मिळत नाही, फळगळ होते आणि त्या नैराश्यातून जे लोक झाडं काढून टाकताय, अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
अशा शेतकऱ्यांना मी सांगेन, जे Plantcareचे प्रतिनिधी महेश जाधव आहे यांच्याशी संपर्क करावा, त्यांचं थोडं शेड्यूल फॉलो करावं.
हं, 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 हं,
तुम्हाला जे वाटत असतं झाडं काढायचे असं तसं, तो विचार डोक्यात न ठेवता सातत्यानं त्याच्यात काम करीत राहायचं, तुम्हाला 100% यश भेटत.
हं. बरोबर बरोबर
येणाऱ्या काळात मोसंबी चांगले पैसे होणार आहे, तरी कोणी झाडं काढायला नाही पाहिजे ना असं मला वाटतं.
बरोबर. हं, हं. बरोबर. आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला <clears throat> वेळोवेळी व्हॉट्सअपच्या माध्यमातून असतील किंवा फोन कॉलच्या माध्यमातून असतील, तर जे शेड्यूल तुमचं तुम्हाला सांगत असतो, तर ते पूर्ण फॉलो करण्याचं काम यांचं आहे आणि यांनी पुरेपूर ते काटेकोर पद्धतीनं फॉलो केलेलं आहे आणि त्याचंच हे फळ आज यांना मिळालेलं आहे. बरोबर आहे?
जेव्हा माझ्या बागात काही अडचण यायची त्यावेळेस मी सरला फोन लावायचो, सर असं असं होतं आहे, सर मला फोन करून सांगायचं तुम्ही, आणि मी आल्याबरोबर लगेच फवारा चालू करणे. तुम्ही पाहू शकता ब्लोअर आहे आपली, डाससाठी फवारणी चालू आहे, नळीच्या साहाय्यानं फवारणी करतो मी, ब्लोअर चालत नाही मोठा ट्रॅक्टर असल्यामुळं.
बरोबर बरोबर
तर रोज संध्याकाळी 7ला फवारणी सुरू करतो, 1.5-1.75 तास लागते मला टाकी संपायला एवढे.
बरोबर
मग रात्री गवत इच्छुक आता आहे, पण कामात सातत्य ठेवतो.
बरोबर बरोबर. आणि त्या सातत्याचंच हे फळ आहे तुम्हाला.
हो,
बरोबर. तर विशेष करून म्हणजे दोघंही बंधू आहे, <clears throat> दोघांची सारखीच मेहनत या बागेसाठी होत असते आणि विशेष म्हणजे एकमतानं हे सगळे कामं चालतात आणि मेहनतीचं हे फळ यांचं आहे. तर आपण काही झाडं बघू.
अक्षरशः फांदी उचलत नाही.
ही जी क्वालिटी का, ही क्वालिटी नव्हती बरं का पहिले, अशी क्वालिटी नव्हती.
पहिले का? अच्छा,
म्हणजे क्वालिटीच नव्हती पहिले. जी क्वालिटी या वर्षी पहिले क्वालिटी नव्हती,
म्हणजे साईज बनत नव्हते, ती शायनिंग नव्हते.
साईज बनत नव्हती, गिरणारी नव्हती, शायनिंगच नव्हती.
बरोबर.
या वर्षी तेवढी शायनिंगच नाही मला, म्हणजे तेवढी जास्त याला.
हां हां, बरोबर. अक्षरशः प्रत्येक गळ फांद्याला सुद्धा माल आहे ह्या बागेत. म्हणजे कुठलंही झाड बघू शकतो आपण.
एकच फांदी एकच आहे बघा,
हां,
उचलत पण नाही.
बरोबर आहे. म्हणजे पूर्ण
त्याच्यावर हत्ती पण फुटला बरं का,
एक फांदी पूर्ण रोड उचलत नाही फांदी, एक पडत होते असं.
लोड आहे याच्यावर. बरोबर आहे. विशेष म्हणजे गळ फांद्याला सुद्धा भरपूर माल आहे आणि फायटोपथेरा नाही आहे बागेत.
बिलकुल पण नाही.
200च्या प्लस गेली असं आता.
परत कालच मोजली होती, काल मोजली होती, 330 भरलेली, 330 ग्रॅम एक फळ काल मोजलं होती, तुटलं होतं.
250-300 ग्रॅम. 330 ग्रॅम एक फळ. बरोबर.
एक व्यापारी आपल्याला भेटलाय का या बागेमध्ये बघू शकता तुम्ही, 150 ग्रामच्या कमी एक पण मोसंबी नाही. सारी 200, 250, 300, 350 असेच ग्रामचे फळ आहे सारे.
म्हणजे साईजमध्ये फार बदल झाला चालू वर्षी.
लय मोठा, लय मोठा. आपण लिंबू नारळ करून असा सौदा करून विकून टाकत होतो त्याला सौद्यात.
हां हां, पण चालू वर्षी आता तिची आवश्यकता नाही राहिली.
हा, चालू वर्ष फक्त नारळ, लिंबू नाही म्हणायचं आता.
बरोबर.
पण एक सारखं आहे. कोणतीही फांदी घ्या, गळ फांदी घ्या, मधली घ्या, वरची घ्या, कुठलीही घ्या, माल सारा सारखाच.
खरंच अक्षरशः खतरनाक अशी साईज बनलेली आहे बागेमध्ये.
असं कळतं जसं मी शेती करायला लागलो तेव्हापासून मी आतापर्यंत अशी मोसंबी, अशी चकाकी, असा कलर, अशी साईज, अशी क्वालिटी, अशी क्वांटिटी 300 ग्राम, 330, 40, 50 ग्रामपर्यंत फळ जातं एक एक फळ.
बरोबर
तर हे फक्त शक्य झालं आपले Plantcareचे महेश जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आपण तयार केलेला आहे ह्या वर्षी.
आतापर्यंत कधीच असा आहे का आतमध्ये खोडाला माल नाही लागला. 8 वर्षाची बाग आहे, 8 वर्षामध्ये कधीच नाही लागला माल. पहिल्या वर्षी महेश जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली डायरेक्ट खोडाला माल लागलेला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघा.
बरोबर.
आणि 300 प्लस साईजमध्ये सध्या एक मोसंबी. हे बघा, हे बघा आपण.
गेल्या 2 वर्षापासून मी हे झाड बगीच्यात सांभाळतोय. फक्त नुसतं खोडामध्ये रस राहायचा थोडासा, पाला कुठंच नव्हता. पण ट्रीटमेंट चालू केल्यानंतर पण आता बघू शकता तुम्ही, अक्षरशः फांदी उचलत नाही वर, इतकी मालानं गच्च भरलेली. फक्त अर्धा हिस्सा राहिला बा झाडाचा शिल्लक.
हे बघा ना तुम्ही, दिसतं ना.
ट्रीटमेंटच्या अगोदर हे झाड पूर्ण वायाला गेलेले होते.
पूर्ण वायाला गेलेलं होतं झाड हे. मी तुम्हाला मग कशी बोललो, मला झाडं काढायची होती,
हां हां हां.
पण तुम्ही म्हटलं ठेवू आपण.
आणि ट्रीटमेंटमुळे हे झाड पूर्ण वापस आलेलं आहे आता.
100% आलं, आता जाणार नाही ती झाड.
बरोबर. आणि विशेष म्हणजे माल पण भरपूर लागलेला आहे त्याला.
भरपूर आहे, फक्त अर्धा भाग शिल्लक आहे, दोनच फांद्या शिल्लक आहे.
बरोबर.